जे जी दीड तासाचं दोन तासाचं अंतर अगदी पंधरा मिनटावर येणार आहे दहा किलोमीटरचा हा ट्विन टनेल आहे आणि याचं काम ठाण्याकडून सुरू झालेलं आहे आणि बोरिवलीकडून देखील आता त्या ठिकाणी असलेली जी काही स्लम्स आहेत त्यांना देखील तिथून रिहॅबिलेट करू तिकडून देखील काम सुरू करण्याच्या सूचना आज दिलेल्या आहेत आणि हा टनेल अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत कंप्लीट होईल अशा प्रकारचं टार्गेट आहे परंतु मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी हा आ, टनेल ट्विन टनेल आ, बिफोर डेट झाला पाहिजे अशा प्रकारची युद्धपातळीवर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या विभागाचं मंत्री म्हणून मी देखील या ठाणे बोरवली हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहे आणि ज्या ज्या काही अडचणी येतील त्या दूर केल्या जातील लवकरच हा जो काही वाहतूक कोंडीमुक्त ठाणे ते बोरिवली हा महामार्ग जो आहे हा सुकर होईल रहिवासी जे आहेत त्यांना जो काही या टनेलमुळे त्यांची जी काही गैरसोय होणार होती ती देखील आम्ही दूर केलेली आहे आणि हा टनेल थोडा एक्सटेंड केलेला आहे जेणेकरून आणि त्यामुळे त्या त्या, त्या भागातले नागरिकांची जी काही गैरसोय होणार होती ती दूर होणार आहे काही ठिकाणी एलिवेटेड पोर्शन करावं लागेल आणि म्हणून आपण कुठलाही प्रकल्प करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये याची पूर्ण दक्षता एम एम आर डीला घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर उत्तन ते विरार हा एक पंचावन्न किलोमीटरचा सा सागरी महामार्ग देखील या ठिकाणी प्रस्तावित आहे जवळपास बावन्न हजार कोटी याला खर्च आहे आणि याचं काम देखील जे आहे त्याच्यावर देखील चर्चा झालेली आहे आणि लवकरच त्याच्या पुढच्या ज्या काय प्रक्रिया आहेत लँड ॲक्विजिशन वगैरे हो या मला याच्यामध्ये लँड ॲक्बिशन कमी आहे कारण हा सागरी महामार्ग आहे आणि यामध्ये ज्या काही या अडचणी आहेत देखील दूर करण्याबाबत मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झाली हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे अहमदाबाद मुंबई हे जे काही ट्रॅफिक असतं हे ट्रॅफिक या सागरी महामार्गामुळे कोस्टल रोडमुळे दूर होणार आहे हिंदी भाषा सुंदर आणि हा आणि याच्या हा जो आहे हा सागरी महामार्ग येणाऱ्या मुंबई वडोदरा या मार्गाला देखील कनेक्ट केला जाईल मिसिंग लिंकच्या माध्यमातून जेणेकरून हा वाढवणपर्यंत पालघरपर्यंत हा महामार्ग पुढे जोडला जाईल हिंदी भाषासंदर्भामध्ये दादाच्या मुस्टी राज ठाकरेंची भेट घेतली मात्र ही चर्चा नुकतं ठरलेली आहे त्यामुळे राज ठाकरे साकार केला उद्धव ठाकरेच आपल्याला मुख्यमंत्री मोदया यांच्या उपस्थितीमध्ये परवाच आमची बैठक झाली त्यामुळे दादाजी मुसे होते आणि शिक्षण विभागाचे देखील अधिकारी होते त्या विभागाचे राज्यमंत्री देखील होते आणि यामध्ये असं ठरलं की ज्या हिंदी भाषेबाब बाबत जे काही अगोदर अनिवार्य कंपल्सरी होतं ते तर आपण काढून टाकलेलं आहे आणि हिंदी भाषा अनिवार्य होणार नाही हे नक्की झालेलं आहे अनिवार्य केलं जाणार नाही हेही नक्की झालेलं आहे फक्त ज्या लोकांनी काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचना ज्यांनी केल्या ज्यांनी आक्षेप घेतलेले आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं देखील क्रमप्राप्त आहे आणि म्हणून दादा भुसे जे राज ठाकरे साहेबांशी भेटले त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आपल्या मीडियाशी देखील ते इंटरॅक्शन करतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सगळं एकत्र ज्या काही चर्चेच्या माध्यमातून एक चर्चेचा जो काही सार आहे किंवा लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे त्यावर मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही आम्ही दोघंही अजितदादा मी असेन आणि मुख्यमंत्री असतील त्याच्यावर बघते चर्चा करून त्यावर योग्य तो निर्णय आम्ही घेऊय उदय सामंत यांनी आता खुलासा केला आहे हा म्हणून दादा भुसे स्वतः बोलतायत म्हणजे मन, सरकारने कुठली आडमोठी भूमिका घेतलेली नाही शेवटी आपण लोकांसाठी करतो जनतेसाठी करतो हे सर्वसामान्यांचं सरकार आहे त्यामुळे कुठल्याही जोर जबरदस्तीने आतापर्यंत गेल्या अडीच तीन वर्षामध्ये कुठलाही निर्णय आम्ही लादलेला नाही त्यामुळे हे लोकांचं लोकशाहीमध्ये सर्वसामान्यांचं सरकार असल्यामुळे सगळ्यांशी चर्चा या ठिकाणी करून अंतिम निर्णय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली घेतला जाईल यांनी खुलासा केला आहे की माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या समिती गठीत केली आहे काय डॉक्टर माशेलकर यांच्या अध्यक्ष समिती गठीत केली होती त्याला आव्हान असं म्हटलं आहे यत्ता पहिलीपासूनच हिंदी सत्य असावी उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये अहवालाचं जे आहे ते स्वीकार केलेलं आहे तुम्ही काय तो तोच प्रश्न होता की आदित्य ठाकरेंचाही एक व्हिडिओ व्हायरल होता कुठली भाषा अवलंब करावा आता उद्धव ठाकरे आदित्याच्या विरोधात वेगळी भूमिका मांडतात म्हणजे खरं म्हणजे हा हा दुटप्पीपणाची भूमिका झाली पण सरकार कुठलीही दुटप्पीपणाची भूमिका घेणार नाही ज्यांनी कोणी घेतली असेल त्यांच्या काळामध्ये त्याच्यावर आम्ही काही जात नाही कोण काय म्हणालं कोणी काय निर्णय घेतला आम्ही कधी सरकार म्हणून जो निर्णय घेतो तो जनतेच्या हिताचा घेतो सर्वसामान्य माणसाच्या हिताचा घेतो आणि यामध्ये देखील सगळ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय जो काही आहे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय आम्ही घेऊसी हो। अरे तो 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 बाबा तो माला महित नहीं है बदल मजा काना का आईमार्ग ये ठाणे बोरिवली ट्विन टनल जो है बहुत ही महत्वाकांक्षी गेम चेंजर प्रोजेक्ट है आज डेढ़ से दो घंटे वहां पर ट्रैवल टाइम है अगर हम इसको जल्द करते हैं तो निश्चित रूप से ये यहाँ के डेढ़ दो घंटे लोगों का ट्रेवल टाइम बच जाएगा और पोल्यूशन कम होगा फ्यूल बचेगा समय बचेगा सब कुछ बचेगा और ये 10-15 मिनट में थाने से बोरीवली और बोरीवली से थाने ये ऐसा गेम चेंजर प्रोजेक्ट है उसके ऊपर भी आज चर्चा हुई है उसके बाद उत्तन से विरार तक जो है कोस्टल हाईवे उसके बारे में भी चर्चा हुई है उसमें जो भी हर्डल्स है जो भी प्रॉब्लम्स है उसको सॉल्व करने की सूचनाएं मुख्यमंत्री जी ने दी हुई है और निश्चित रूप से ये एमएमआरडीए के प्रोजेक्ट है और एमएमआरडीए के माध्यम से इसको जल्द से जल्द बिफोर टाइम कैसे हो जाए तो ताकि लोगों को राहत मिले इसके ऊपर सरकार काम कर रही है हाँ बिल्कुल बड़ी जीत है ये जो पहलगाम वाला हल, हमला हुआ जो हमारे बेकसूर लोगों को मारा गया हमारे बहनों का सिंदूर मिटाया गया उसके बारे में तो हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने उन पाकिस्तान को तो पूरी बराबर सबक सिखाई है उनको अभी मुंहतोड़ तोड़ जवाब दिया है और करारा जवाब दिया है और अभी पाकिस्तान हिंदुस्तान की ओर आग उठाकर देखने की जरूरत नहीं करेगा और राजनाथ सिंह जी जो हमारे रक्षा मंत्री है उन्होंने भी कहा है कि अभी कोई भारत किसी बात को या पाकिस्तान के किसी भी हरकत को सहन नहीं करेगा क्योंकि तो इससे पहले भी कहा है मोदी जी ने कि यहाँ पर अभी सिर्फ बात होगी पीओके पर और दहशतवाद जो है खत्म करने पर बात होगी अभी कोई भी हरकत अगर आतंकवादी करते हैं तो उसे सिर्फ वॉर समझा जाएगा युद्ध समझा जाएगा और उसी तरह पाकिस्तान को ट्रीट किया जाएगा इसलिए मैं राजनाथ सिंह जी को भी धन्यवाद देता हूँ उनका भी अभिनंदन करता हूँ क्योंकि वहाँ वो कहाँ पर विदेश में है चाइना में है और उन्होंने रोक रोकठोक बात कही है कि भारत ये अभी नया भारत है ये घुस के मारने वाला भारत है इसके पहले कई बार हमले हुए लेकिन एक्शन को रिएक्शन कभी नहीं मिली अपने कई लोगों को मारा गया अपनी सेना के जवानों को मारा गया हमारे लगभग बीस हजार निरपराध जो बेकसूर लोग हैं उनको मारा गया साढ़े छः हजार जो जवान है उनको मारा गया कई सैनिकों के तो गर्दन काटकर पाकिस्तान ले जाने का पाप भी उन्होंने किया तभी इससे पहले जो सरकारें थी उन्होंने मस नहीं हुए उन्हें मुंह से कोई शब्द भी नहीं निकाले और एक्शन को रिएक्शन देना तो बहुत दूर की बात रही लेकिन अभी ये ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंहतोड़ जवाब मिला है देखिए अभी हमारे मंत्री दादा भुसे जी आ, कई लोगों को मिल रहे हैं यहाँ पर आ, मुख्यमंत्री जी के उपस्थिति में एक बैठक हुई उसमें तय हुआ कि जिन्होंने भी इस पर आ, आपत्ति जताई है उनसे बातचीत की जाएगी सलाह मशवरा किया जाएगा और जो हिंदी अनिवार्य शब्द था उसको भी निकाल दिया है ये ए, आ, ये ये लोकशाही में ये सरकार सर्वसामान्य लोगों की सरकार है और इसलिए कोई भी जोर जबरदस्ती से सरकार निर्णय नहीं यहाँ पर सभी लोगों से बातचीत करके मुख्यमंत्री जी और हम लोग मिलकर इस पर निर्णय लेंगे टीका होती है मराठी अभिदन पत्र कर दूसरी मराठी मरा अरे बाबा मी मुख्यमंत्री मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवला की नाही मराठी भाषा सक्तीची कंपल्सरी केली की नाही इतर माध्यमांच्या शाळांमध्ये देखील इंग्रजी माध्यम असू द्या इतर सर्व माध्यम असू द्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही अनिवार्य केली सक्तीची केली हे आता जे काही विरोधक का आहेत जे बोलत आहेत त्यांच्या काळामध्ये आता कुठल्या कमिटीने मसलकर साहेबांची कमिटी होती तो आवाज स्वीकृत केला आता मग ही दुटप्पी भूमिका जी आहे ती आम्ही घेणार नाही कुठलाही निर्णय जव जब, जोर जबरदस्तीने लादला जाणार नाही या हिंदीबाबत सारासार विचार करून सगळ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय या राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा या राज्यातल्या जनतेच्या हिताचाच निर्णय घेतला जाईल राहुल गांधींनी जे आरोप केले होते त्याला आता उच्च न्यायालयात फेटाळलेला आहे या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने उच्च न्यायालयात याचिका टाकली होती वाढीव संदर्भात मात्र आता उच्च न्यायालयाने याचिका निकाली काढलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे वाढीव मतदान झालं होतं जो आरोप टाकत राहुल गांधी गरब तो फोन करताना पाहिला नव्हती अरे बाबा राहुल गांधी नेहमी असे खोटे नाटे आरोप करत असतात निवडणुका ते जिंकले काँग्रेस जिंकले की ती सगळी ईव्हीएम मशीन निवडणूक आयोग मतदार याद्या सगळं बरोबर असतं हरले की मग ते चुकीचं असतं आणि म्हणून त्यांनी मीडियामध्ये बोलण्यापेक्षा त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे होतं आणि कोर्टामध्ये किंवा निवडणूक आयोगाकडे का, निवडणूक आयोगाने का सांगितलं तुमच्या काय तक्रारी ते आमच्याकडे द्या पण तिकडे तक्रार करण्याच्याऐवजी खोटे नाटे आरोप करणं किंबवणं आणि लोकांची दिशाभूल करणं याला हायकोर्टाने आता चपराक दिलेली आहे आणि त्यामुळे जी ज्या निवडणुका झाल्या त्या लोकशाही पद्धतीने योग्य प्रकारे झालेल्या आहेत आणि आम्ही जेव्हा ते जिंकतात लोकसभेमध्ये त्यांना एकतीस तीस जागा मिळाल्या तेव्हा आम्ही आरोप केले नाही त्यांच्यावर तेव्हा आम्ही आरोप केले नाहीत पण विधानसभेत जेव्हा जास्त जागा आम्हाला मिळाल्या तेव्हा त्यांनी आरोप केले तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा आम्ही आरोप केले नाहीत कर्नाटकमध्ये जिंकले तेव्हा आम्ही आरोप केले नाहीत मग हे ही दुटप्पी भूमिका आहे आणि लोकांची दिशाभूल करणारी भूमिका आहे ते तर विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात आपल्या लष्कराच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात म्हणजे ही देशभक्ती आहे की ही पाकिस्तानची बोली आहे आणि विदेशात जाऊन देशाची बदनामी करणं आपल्या प्रधानमंत्री मोदीजींची बदनामी करणं ही कुठली देशभक्ती आहे आणि त्यामुळे त्यांना हे खोटं बोलायची सवय आहे पण कोर्टाने त्यांना सबक शिकवलेली आहे